नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता महिपतने या प्रियाला कॉल केलेला असतो. प्रिया स्वतःशी बोलत असते, या महिपतमुळे प्रत्येक वेळी मी अडचणीत येते. आता जर काही केल्या या महिपतचा कॉल मी उचलणारच नाही. इकडे आपण पाहतोय महिपत स्वतःशी बोलत असतो, या प्रियाला तर जरा जास्तच माज आलेला दिसतोय. पहिल्या घंटीमध्ये माझा फोन उचलत नाहीये. आणि अशातच आता थेट महिपत स्वतःशी बोलत असतो, मला या प्रियाचा कायमचा बंदोबस्त केला पाहिजे. आता पहिली घंटी वाजून अजून कट झालेला असतो आणि महिपत स्वतःशी बोलत असतो, आता हिच्या फोनची वाट पाहतो, जर काही अडचणीत असेल म्हणून फोन उचलला नसेल, पण जर पुढच्या अर्ध्या एक तासामध्ये हिचा फोन नाही आला तर मला पुन्हा हिची खबर घ्यावीच लागेल. आणि अशातच आपण पाहतोय इकडे आता प्रिया स्वतःशी बोलत असते, हा महिपत सहजासहजी माझा पिछा सोडणार नाहीये, मला मात्र याचा माझ्याशी पिछा सोडवावाच लागणार आहे. त्यासाठी मला भले आकाश पाताळ एक करावा लागलं तरी मी करीन. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता प्रियाजवळ तिचा नवरा म्हणजेच अश्विन आलेला असतो. तो म्हणत असतो, काय झालंय डार्लिंग, कसला विचार करतेस एवढा, तुला एवढा घाम कसला आलाय? त्यावर आता अश्विन एवढं सगळं बोलल्यानंतर लगेचच आता प्रिया म्हणत असते, अरे अश्विन काय सांगू तुला, मला ना भीती वाटते. हे वाक्य ऐकल्यावर अश्विन आता प्रियाला जवळ घेतो. तो म्हणत असतो, घाबरायची गरज नाही तुला, तू सुभेदार आहे, सुभेदार, अश्विन सुभेदारची बायको. त्यावर मात्र आता थेट मनातल्या मनात प्रिया म्हणत असते, अरे अश्विन सुभेदारची बायको असलो म्हणून काय झाले, इकडे हा महिपत गुंड माझ्या जीवावर उठला त्याचं काय? आणि अशातच आता अश्विनने प्रियाला जवळ घेत थोपटलेलं असतं. तेवढ्यात आपण पाहतोय अर्धा ते एक तास होऊन गेलेला असतो आणि तेवढ्यात अश्विनला एक महत्त्वाचा कॉल आलेला असतो. अश्विन त्या कॉलवर बोलण्यासाठी घरातून बाहेर पडतो. तेवढ्यात आपण पाहतोय प्रियाला देखील शेवटी महिपतने शेवटचा कॉल केलेला असतो आणि प्रिया स्वतःशी बोलत असते, हा जर कॉल मी याचा नाही उचलला ना तर निश्चितच हा मला थेट घरातनं उचलून नेईल. प्रिया लगेचच कॉल उचलते आणि लगेचच समोर ना महिपत बोलू लागतो, काय गे जास्त मस्ती आली का तुला, एका घंटीमध्ये फोन उचलता येत नाही का तुला? हा जर फोन तू उचलला नसतास ना तर थेट 4 माणसं पाठवून तुला त्या घरातनं उचलून आणली असती. हे वाक्य ऐकल्यावर प्रिया म्हणत असते, अहो असं काय करताय, जरा तरी समजून घ्या. अहो मी काय आता एकटीच राहत नाही, माझ्याबरोबर माझी फॅमिली आहे. माझ्या फॅमिलीसमोर जर फोन वाजत असेल तर तुमच्याशी कसं बोलायचं, समजून घ्या ना जरा. आणि अशातच आता महिपत म्हणत असतो, ते काय बी असेल, आता महत्त्वाचं काम देतो ते लक्षात ठेव काय ते. आणि अशातच आता महिपतने सांकेतिक भाषेमध्ये प्रियाला स्टार्ट टू एंड सगळं काही सांगितलेलं असतं. प्रिया ते सगळं ऐकते आणि ती अक्षरशः घामाघूम होते.
महिपत म्हणत असतो, आलं ना लक्षात काय करायचं आहे? आणि मला एक्सक्यूज नकोय की मी करू शकत नाही, मला जमणार नाही वगैरे वगैरे. हे काम तुलाच करायचं आहे हे मात्र तू कायम लक्षात ठेव, आणि तेही आजच्या आज. त्यावर लगेचच आता नाईलाज असतो या प्रियाला महिपतला हो म्हणावं लागतं आणि थेट महिपतने कॉल कट केलेला असतो. आता प्रियाची चांगलीच घाबरगुंडी झालेली असते, कारण महिपतने थेट प्रियाला असं म्हटलेलं असतं की अर्जुनच्या खोलीत जाऊन त्याच्या कपाटातून आपल्या केसबद्दल जे काही मेन मेन पुरावे असतील ते सगळे नष्ट करायचे आहेत. आणि अशातच आता हे करणं तितकंसं सोपं नाही आहे हे प्रियाच्या लक्षात आलेलं असतं. प्रिया हळूहळू इकडे तिकडे कोण आहे का याचा आढावा घेत असते आणि त्याच दरम्यान तिचं लक्ष समोर येणाऱ्या सायलीकडे जातं. लगेचच आता प्रिया स्वतःशी बोलत असते, जोपर्यंत ही सायली या घरात आहे तोपर्यंत मी अर्जुनच्या बेडरूममध्ये आता शिरू शकत नाही. मला काही करून सायलीला तात्पुरतं का होईना पण घरातून बाहेर पाठवावंच लागेल. पण कसं पाठवू मी? माझ्या बोलण्याने सायली कुठे जाईल असं मला वाटत नाही. तेवढ्यात आपण पाहतोय आता सायली अडगळीच्या खोलीत गेलेली असते आणि बरोबर आता नेमकं प्रियाने त्या संधीचा फायदा घेण्याचं ठरवलेलं असतं. लगेचच आता अडगळीच्या खोलीचं बाहेरून दार लावत प्रियाने सायलीला आत बंद केलेलं असतं आणि लगेचच आता प्रिया धावत धावत का होईना पण थेट अर्जुनच्या खोलीत गेलेली असते आणि अर्जुन आधीपासूनच खोलीत नसतो. त्यामुळे आता प्रिया तिथे असलेल्या फायली चाळत असते. इकडे आपण पाहतोय अडगळीच्या खोलीमध्ये सायली आत असते आणि तिचं काहीतरी काम झालेलं असतं, ती म्हणून ती बाहेर यायचा प्रयत्न करते, पण दार कोणतरी लावलेलं आहे आणि ती चांगलीच चपापते. ती स्वतःशी बोलत असते, मी आत शिरली तेव्हा इथं कोणच नव्हतं, मग दार कोणी लावलं? आणि अशातच आता ती थेट विचार करत असते, पण तेवढ्यात तिच्या लक्षात आलेलं असतं, मी आता जर इथून दार वाजवलं तरी कोणाच्या कानापर्यंत आवाज जाईल की नाही काही माहिती नाही. पण तिच्या हातात मोबाईल असतो हे तिच्या लक्षात येतं आणि ती लगेचच आता थेट बाहेर असणाऱ्या आपल्या लँडलाईनवर फोन करते. लगेचच कल्पना फोन उचलते. हॅलो, कोण? त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, आई मी सायली बोलते. त्यावर लगेचच आता कल्पना म्हणत असते, काय ग सायली, तू काय बेडरूममधून फोन करतेस मला? आता काय आपण फोन फोन खेळायचंय का? त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, आई मी काय सांगते ते नीट ऐका, मी अडगळीच्या खोलीत आहे. त्यावर लगेचच कल्पना म्हणत असते, अडगळीच्या खोलीतनं फोन करतेस तू? आणि अशातच आता सायली म्हणत असते, अहो मी अडगळीच्या खोलीत शिरले आणि कुणीतरी बाहेर दार लावून घेतलंय. त्यावर लगेचच कल्पना म्हणत असते, कुणी? त्यावर सायली म्हणत असते, ते तर माहिती नाही पण निश्चितच प्रियाने लावलं असेल. त्यावर कल्पना म्हणत असते, थांब मी आधी दार उघडते. कल्पनाने फोन ठेवलेला असतो, लगेचच ती दार उघडते आणि सायली बाहेर येते. सायली म्हणत असते, आई मला काहीतरी गडबड वाटते, अहो मला सांगा आधी ही प्रिया कुठे आहे? त्यावर मात्र कल्पना म्हणत असते, तिच्या बेडरूममध्ये असेल. त्यावर लगेचच आता प्रिया बेडरूममध्ये नाही आहे हे आता प्रतापरावांनी वरूनच ओरडून सांगितलेलं असतं. आणि लगेचच आता सायली म्हणत असते, बाबा आधी तुम्ही वरती आहात ना, आमच्या खोलीत जाऊन बघा तिकडे प्रिया आहे का. आणि लगेचच प्रतापराव तिथे आता बघतात तर अर्जुनच्या खोलीमध्ये फायली चाळत असताना प्रतापरावने आता प्रियाला रंगेहात पकडलेलं असतं आणि प्रतापराव लगेचच तिची गचांडी पकडतात आणि म्हणत असतात, काय गं लबाड लबाड लांडगा बरा, तू तर लांडगी निघालीस, लाज नाही वाटत तुला अर्जुनच्या खोलीमध्ये प्रवेश करून त्याच्या महत्त्वाच्या पुराव्यांना तू हात लावतेस. त्यावर लगेचच आता थेट प्रिया म्हणत असते, अहो बाबा असं काय करताय हो, अहो मी तर सहजच चाळते हे. त्यावर लगेचच आता प्रतापराव म्हणत असतात, तू सहज नाही, निश्चितच तुला त्या केसबद्दल काही ना काही माहिती असणार आहे किंवा तुला त्या महिपतने काही ना काही सांगितलंय. त्यावर लगेचच तिथे अर्जुन आलेला असतो. अर्जुन म्हणत असतो, बाबा ही प्रिया इथे काय करते? त्यावर लगेचच आता प्रतिमा प्रतापराव म्हणत असतात, अर्जुन ही तुझ्या बेडरूममध्ये शिरून थेट तुझ्या काही महत्त्वाच्या पेपर्सना हात लावत होती. आणि लगेचच आपण पाहतोय आता दोन पेपर प्रियाच्या हातात असतात, ते पेपर अर्जुनने हिसकावून घेतलेले असतात, ते महत्त्वाच्या केस संदर्भातले पेपर असतात. लगेचच आता सणसणीत कानाखाली तिथे असलेल्या अर्जुनने मारल्यानंतर सायलीने आता प्रियाला वडत खाली आणलेलं असतं आणि थेट सगळ्यांसमोर म्हटलेलं असतं, याच नालायकीने आपल्या या घरात अक्षरशः धुमाकूळ घातला आहे, हिचाच काय तो काळीचा बंदोबस्त केला पाहिजे. त्यावर लगेचच आता प्रतापराव म्हणत असतात, अगदी बरोबर बोलतेस तू सायली, ही अशी मुलगी आहे ना जिच्यामुळे आपल्या घरात सतत वाद होत असतात आणि आपण हिच्या बाबतीत नेहमी पडतं घेत असतो, पण आता घेणं चुकीचं आहे, हिला मात्र तिच्या केलेली शिक्षा भेटलीच पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, या प्रियाला कायमचं या सुभेदारांनी घरातून बाहेर काढलं पाहिजे की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.